नमस्कार.
अ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
दत्तात्रय अक्रम खळगे, मुक्काम पोस्ट चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. आता आपण अ, आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. अ, किती क्षेत्र आहे वांग्याचं?
पंधरा गुंठ.
पंधरा गुंठ. ओके. अ, कधी लागण केलेली याची?
पंचवीस नोव्हेंबर.
पंचवीस नोव्हेंबरला लागण केलेली.
हम्म.
ओके. कसं आहे म्हणजे नियोजन कसं केलेलं आहे लागणीचं?
काय बेड सोडले, त्यात खत टाकलं.
हं.
बेसोडलं.
अंतर वगैरे?
अंतर चार बाय पंचवीस, पंधरा फुटात आहे अंतर. आता हे काय डाळिंबमधनं एक लाईन असल्यामुळे पंधरा फूट अंतर झालं.
होय, म्हणजे मध्ये डाळिंब पण आहे तुमचं.
हम्म. हम्म.
बरं बरं. अ, कोणती व्हरायटी आहे वांग्याची?
सांगोला वांग.
सांगोला वांग. बरं बरं. मग अ, तुम्ही ह्याच्या आधी केम केमिकल वगैरे वांग केले का?
नाही नाही, वांग पहिल्यांदाच केले मी. वांग अगोदर काय भाजी भाजीपाला भागलं नाही आपण.
म्हणजे तुम्ही ह्याच्या आधी कधी वांग केलं नाही, पहिल्यांदा वांग करताय.
हम्म.
बरं बरं. मग मग तुम्ही आपलं वैदिक तंत्रज्ञानाकडे कसं वळाला?
पण तंत्रज्ञान यूट्यूबवर अगोदर मी स्वतः वापरत होतो ना एस सी टी.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही वापरताय.
पहिले मलाही वापरत होतो पहिले.
मग तुम्हाला माहिती कशी झाली, भेटली असं?
माहिती माहिती त्यावेळेला ते गाठपडे कदम त्यांच्याकडून ते माहिती घेतली होती.
हां
ते आलते मला या पैसे ते पाच सात वर्षापूर्वी.
हां हां. ओके.
त्यानंतर परत मग ते नुसते ते तुमचं त्यावेळेस ते सॉईल चार्जर हेच होतं ना, म्हणजे असं एस सी टी ते वापरत होतो.
हं, हं. पहिले आपली एस टी होती. हां.
त्यातनं पण आता हे पण काय परत ही यूट्यूबवर पण आमच्या वैदिकचं पण चालू झालं ना, कारण पहिले कसं केमिकल मिक्स असायचं ना थोडंफार केमिकल आणि हे दोन्ही.
हं, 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 हं. पहिले आपण एस टीमध्ये केमिकल वापरत होतो, म्हणजे आता तुम्ही पूर्ण वैदिकवर चालू केले.
हम्म. ते पूर्ण वैदिकवर केलं आहे. कारण
बरं बरं. असं काय तुम्हाला आवडलं वैदिकवर मध्ये, तुम्ही वैदिककडे वळाले?
नाही कसं आहे आता ते जर ते आपल्याला एकतर खायला पण चांगलं आहे. मी तर वांग घरी कधी बाजारात आणलेलं खातच नाही, कधी बिलकुल सुद्धा खात नाही.
हां हां.
आपण आपल्या खायापुरतं निदान असं बनवायला म्हणलं तर निदान बाबा एवढा हे खायला तर निदान आपल्याला तर चांगलं खायला मिळेल ना थोडंफार. आणि थोडंसं मार्केट विषमुक्त मिळायला पाहिजे, भाजीपाला सगळा तसलाच मिळायला पाहिजे, इथनं पुढं खायला असं म्हणजे डोक्यात आहे.
म्हणजे घरचं आपलं विषमुक्त वांगं खायला भेटलं पाहिजे.
थोडं थोडं बाकीचं पण लावले, वांगं, कांदं वगैरे, लसूण बिसून सगळं
बरं बरं. म्हणजे सर्व भाजीपाला तुम्ही घरी पिकवता.
घरी घरीच पिकवलं आहे बऱ्यापैकी.
बरं बरं. ठीक आहे. आता तुम्ही ओके. आता तुम्ही ह्याचं बेसलोचं नियोजन वगैरे कसं केलं काय?
आता दोन झालेत की आतापर्यंत, आता तिसरा करायला करायचं पण थांबवलं आहे थोडे दिवस.
म्हणजे दोन बेसलूस केले तुम्ही.
होय, दोन झालेत की अर्धा अर्धा किलो प्रत्येक प्लांटला दिले आहे कृषामृत.
म्हणजे एका झाडाला अर्धा किलो बेसलूस टाकलाय.
हो, म्हणजे आता
त्याच्यामध्ये कृषी अमृत किती बॅग वापरले?
कृषामृत द्यायला नऊ दहा बॅगा गेले, दहा बारा बॅग.
आणि R M P H?
R M P S तीन तीन किलो म्हणजे सहा किलो एका, म्हणजे बारा किलो एका वेळेला टाकले एका वेळेला.
एका वेळेला बारा kilo R M P H.
हां, एवढ्याला टाकले.
बर. अं, आता तुम्ही म्हणला होता पंधरा दिवसाला, म्हणजे पंधरा दिवस झाला फवारणीच नाही.
नाही, पंधराशे वरच झाला तो, पण पंधराशे नाही, मध्ये तर एक महिना.
म्हणजे पंधरा दिवसापेक्षा जास्त झालं पण फवारणी नाही. आता शेतकऱ्याला आता ऐकलं असं कोणाला वाटलं फवारणी नाही म्हणून,
वाटेल काही ते दिसते नाही तर कुठं तर ते एक एक दोन टक्का कुठं तर खराब निघते किडकं, नाही तर निघतच नाही मला खराब.
म्हणजे क्वचित कुठं तरी निघतं, म्हणजे तेवढं ते राहणारच आहे.
तेवढं काय ते पण नाही. आठ दिवसाला फवारणी केली तर काहीच राहत नाही, ते दाखवत नाही मग.
बरोबर. म्हणजे आज म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस दिवस तरी झाले असेल फवारणी नाही.
मध्ये तर एक महिना कंप्लीट नव्हती.
हां
आमुष्या टू पौर्णिमेला करायचो, आमुष्याला केली आणि पौर्णिमेला करायचं तर पौर्णिमेला परत ते डीपी जळला, पण पंधरा वीस पुन्हा लाईटच नाही मिळाली.
हां. हं.
एक महिन्यानंतर पुन्हा फवारली.
बरं. आता ब बरेच शेतकऱ्यांना अं, वांग्यामध्ये शेंडाळीचा प्रॉब्लेम येतो.
नाही बघाय शेंडाळे शेंडाळे बघाय सुद्धा नाही, कसली शेंडाळे म्हणते अजून आपल्याला माहीतच नाही.
आपल्यामध्ये शेंडाळी काय प्रॉब्लेम? म्हणजे तुम्हाला माहीत नाही शेंडाळी काय असते ती.
नाही ना, शेंडा कुठं खाल्ल्याला दिसतच नाही तर एवढ्या ह्याच्यामध्ये.
मग शेंडा एकदम फ्रेश आहे.
हम्म शेंडा कुठं खायला काय,
आता बरेच शेतकरी शेंडाळीला कं कंटाळतात.
शेंडाळे कंटाळा म्हणते ते आम्ही एक दिवसाला ते केमिकलची फवारणी तीन हजार रुपये साठ मिली बाटली आणून फवारतो तरी पण काळे पण कंट्रोल
एक दिवसाआड फवारा असेल तरी क कंट्रोल होत नाही शेंडाळी.
शेंडाळे
आणि आपल्या प्लॉटमध्ये शेंडाळी बघायला भेटत नाही.
बघाय बघाय नाही.
म्हणजे हे कशाच रस आहे?
नाही एस टी वस्तीचं रस्ते खालनं खालनं पण त्याला भरपूर दिले ना, कारण कामाशी म्हणजे तीन पाकिट द्या म्हणते, मी सहा पाकिट टाकले.
एस टी वैदिकचं रस आहे. म्हणजे जिथं त- तीन किलो लागते तिथं तुम्ही जास्त डबल करून दिलेलं आहे.
डबल अठराशे ग्रॅमचं टाकाय पाहिजे होते, तीनशे नऊशे एवढं रोपाला.
बरं बरं बरं. म्हणजे म्हणजे आता एवढं ऊन असताना सुद्धा बघा पूर्ण हिरवा प्लॉट दिसतोय. बरोबर. आता तुम्ही केमिकलवरचा प्लॉट बघितला तर उन्हाचं पूर्ण सुकून जातो प्लॉट.
नाही नाही सुकते हे काय आता हे
आता हे आपण बघतोय प पान झाडाचं आणि झाड पण बघतोय एकदम फ्रेश आहे. म्हणजे ग्रीनरी असेल त्याचं पान बघा,
तरी ही आता तरी ही पानं जर बारीक आहे आता हे थांबवल्या म्हणून तर असं पानं मोठं लाट होती, मध्ये मोठे लाट पानं काढले, हे काय सगळं खालची पानं काढून टाकली, काढली मोठी पानं.
म्हणजे खालची पानं काढलेली आहेत तुम्ही.
फवारा फवारा पण मारायला ना, आत जाईनच पाणी, असं जाम झालं, जाम झालं होतं.
बरं. म्हणजे पूर्ण कॅनोपीने हे झालं होतं, कवर झालं होतं. बरं बरं बरं. पाणी किती वेळ देता म्हणले?
दोन तास सोड, दोन तास दिवसात.
बरं. आता किती तोडे झाले आतापर्यंत तुमचे?
दीड महिना झाला, पाऊन दोन महिने झालं चालू आहे तेवढा रोज चालू.
रोज तोडा चालू होतोय.
दीड महिन्याच्या वर होऊन गेलं.
आता किती निघतोय माल रोज?
रोज शंभर किलो ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद किलो निघते, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद किलो.
ऐंशी नव्वद किलो रोज निघतोय. बरं, कसं जातो आता?
आता काय तीनशे रुपये चारशे रुपये किलो जाते.
आता चारशे रुपये कॅरेट जाते. पण अं, आता केमिकलवरचं वांग असेल तर त्याचं तोडा असं एवढं रोज होतं नाही, पण आपला रोज तोडा होतोय.
ते काय आता ते पण निम्मा करतोय आम्ही, निम्मा भाग निम्मा आज निम्मा उद्या, असं रोज चालू आहे.
म्हणजे पूर्ण रोज तोडा होतच नाही, निमाच प्लॉट तुम्ही हार्वेस्ट करता रोज.
नाही नाही हार्वेस्ट करतो रोज निम्मा निम्मा,
म्हणजे दोन दिवस लागतातच, म्हणजे कंटिन्यू तुमचा तोडा चालूच आहे.
बंद नाही, हा बंद नाही.
म्हणजे क तुम्ही तोडून असं कंटाळत असेल,
तर काय रोज वैताग आला, सकाळ सातला यायचं आणि संध्याकाळी हवाई तोड बसायचं काम आहे, दुसरं काय कामच नाही.
रोज यायचं, तोडायचं, मार्केटला घेऊन जायचं, तेवढंच काम आहे.
एवढंच काम राहिलं.
तर अजून किती दिवस प्लॉट चालेल तुमचा अजून?
आता ह्याला दिवाळीपर्यंत चालणार मी.
दिवाळीपर्यंत चालवणार. आता किती दिवस झाला आता ह्याला?
चार पाच महिने झाले.
पाच महिने झालं, तरी अजून प्लॉट तुमचा एकदम चांगला आहे.
हम्म. हम्म.
अजून दिवाळीपर्यंत म्हटलं तर अजून किती महिने होतील?
नोव्हेंबर पद्धत म्हणजे एक वर्ष चालवायचं, एक वर्ष पद्धत चालतंय आराम.
म्हणजे एक वर्ष प्लॉट चालतोय. आपण कोल्हापूरच
आता याला काय करा, खत घातलं का चालू झालं, हे पुन्हा आणखीन मागणं फवारण्याने हे केलं, खत घातलं, अजून एक दोन दिला पुन्हा दोन महिने फुल चालते बरोबर.
हम्म, हम्म, हम्म. आपण तो कोल्हापूरचा व्हिडिओ पाहिला होता हे वांग्याचा एक वर्ष.
होय, ते आहे भाव
हां, त्या शेतकऱ्यांनी काय केलं होतं, एक वर्ष वांगं चालवलं होतं.
चालू. त्यांचं कसं होतं, ते हात विक्री करतो, त्यामुळे त्यांना काय अडचण आली नाही.
हं. बरोबर बरोबर.
त्यांचं पैसे
म्हणजे तुमचा पण हाच उद्देश आहे, अजून एक वर्ष चाललं पाहिजे वांगं.
माल चालवायचा तर काय चालतं तो आता, कारण कसं आहे दुसऱ्यात काय करता येत नाही ना, हे डाळिंब आहे मधलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता काढून टाकून तर त्याला लगे काय करणार ना, दुसरं पीक घेत घेत म्हणतर बी ते सगळं नवीन करायला लागणार ना.
बरोबर. बरं, आता तुम्ही वांगं खात असाल मग चवीला कसं आहे टेस्ट वगैरे?
त्यापेक्षा हा याला वांगे चव आहे, मी दीडशे ठेवत नाही जेवताना,
म्हणजे पूर्ण देठ खाता?
दीडशे खातो दीड, कारण पहिलं मी वांगच खात नव्हतो, पण आता दीड ठेवत ठेवत नाही.
हां. मग आता ही वांगं तुम्ही खायला सुरुवात केली, पहिले वांगं खात नव्हतं, आता काय असे काय चव आहे याच्यामध्ये?
हां हां. चव आता चव आपल्याला माहिती आहे ना, आपल्या पहिले खा चव कशी होती, आता ह्याची चव कशी लागते.
होय, म्हणजे विषमुक्त वांग आहे,
जेवढं खाईल तेवढं ते खाऊच वाटते त्याला. त्याला एके दिवशी बायको म्हणली एवढं कशाला एकदम घेऊन बसलाय, म्हणलं पुण्या आता उठून कवा म्हणलं एकदमच दोन तीन घेऊन बसलोय.
जेवढं दिल तेवढं खायचं, एकदाच घेतो खाऊन खात बसतो.
<laughs> तेल तेलात एकदम दोन चार केले बाबा केले होते, <laughs> तीन तीन घेऊन बसलो एकदम.
होय. हां, होय, सारखं. बरं, म्हणजे तुम्ही एस टी वैदिक तंत्र वापरून समाधान आहे, म्हणजे आनंदी आहे.
समाधान. हो,
बरं बरं बरं. ओके सर, धन्यवाद.
thank you.
आणि.